नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आवाज ऐकला ना, तर आज आपण बिना भाजणीची पोह्यांपासून मस्त अशी कुरकुरीत, कमी तेलकट आणि तेलात न सुटणारी आणि कुरकुरीत झाल्यानंतर काही वेळाने ती नरम न पडणारी अशी मस्त अशी पोह्यांची chakli कशी बनवायची ते पाहणार आहोत. chakli बनवायला इतकी सोपी आहे की अगदी तुम्ही नवशिके जरी असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी ही chakli बनवायला घेतली तर तुमचा पहिला प्रयत्न अजिबात फसणार नाही. ही chakli बनवायला जास्त वेळ देखील लागत नाही, अवघ्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये या चकल्या बनवून तयार होतात. अगदी जरी तुमच्या चकल्या महिना किंवा दोन महिने जरी राहिल्या तरी त्या अजिबात नरम पडणार नाही. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा.
आता सर्वात
सर्वात अगोदर जे काही साहित्य घ्यायचं आहे त्याच्यासाठी एखादी वाटी किंवा भांडं किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्याने जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, आपला पदार्थ अचूक बनण्यास मदत होते. आता सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि नंतर त्यामध्ये एक वाटी एवढं मी डाळवं घेतलेलं आहे. आता हे डाळवं मंद आचेवर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. हे डाळवं साधारण तीन ते चार मिनिटे मंद आचेवर मी मस्त असं भाजून घेतलेलं आहे आणि हे एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. आणि नंतर सारख्याच कढईमध्ये आणि सारख्याच वाटीने एक वाटी एवढे मी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि जोपर्यंत हे थोडेसे कडक होत नाहीत, म्हणजे थोडेसे क्रिस्पी होत नाहीत, तोपर्यंत मंद आचेवर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता पोहे देखील क्रिस्पी झालेले आहेत आणि याला देखील मी डाळव्यामध्येच टाकून गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्हाला पाहिजे तर हे दोनही जिन्नस तुम्ही सोबतच भाजून घेऊ शकता. आता हे दोनही जिन्नस गार झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे डाळवं आणि पोहे टाकून याची आपल्याला एकदम फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पावडर एखाद्या चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यातले जे काही जाडसर कण राहिलेले आहेत ते वेगळे होतील. ही chakli बनवायला इतकी सोपी आहे ना आणि बनवायला देखील जास्त वेळ लागत नाही. यासाठी आधी तुम्हाला भाजणी वगैरे काहीच तयारी करावी लागत नाही. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा तुम्हाला मुलांना खाऊच्या डब्यात देण्यासाठी तुम्ही ही chakli करू शकता. आता याच्यातलं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि हे काही जाडसर कण राहिलेले आहेत ते पुन्हा तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरीही चालेल. पीठ चाळून घेतल्यानंतर सारख्याच वाटीने इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. आता हे पीठ तुम्हाला थोडंसं पिवळसर दिसत असेल कारण की हे थोडंसं डाळीवर दळलेलं आहे. आणि नंतर यामध्ये पाऊण चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. आता यामध्ये जे काही मसाले टाकायचे आहेत त्याच्यासाठी देखील इथे तुम्हाला चमचा सेट करायचा आहे आणि सारख्याच चमच्याने इथे मी दीड चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता इथे मी पांढऱ्या तिळाचा वापर थोडासा शिल्लकच केलेला आहे कारण की हे पांढरे तीळ चकलीमध्ये दिसायला छान दिसतात. आणि सोबतच पाऊण चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि थोड्याशा प्रमाणात हिंग घेतलेला आहे. आता तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्याच्या अंदाजानुसार इथे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे आणि नंतर थोड्याशा प्रमाणात इथे हळद टाकायची आहे आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व कोरडे मसाले या पिठामध्ये टाकल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने यामध्ये मी चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता या पिठाला आपल्याला मोहन द्यायचं आहे. आता ज्या चमच्याने आपण मसाले टाकलेले आहेत त्या चमच्याने इथे मी सहा चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे.
तेलातून धूर निघेपर्यंत हे तेल मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरच या पिठाला हे मोहन द्यायचं आहे. आता हे तेल गरम आहे त्यामुळे इथे मी चमच्याच्या सहाय्याने हे या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि गार झाल्यानंतर हे मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला लावून घ्यायचं आहे. आता इथे मोहनाचं प्रमाण देखील परफेक्ट असायला हवं बरं का, कारण की काय होतं, जर तेलाचं प्रमाण जर कमी झालं तर या चकल्या कडक होतात आणि जर तुम्ही तेलाचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर या चकल्या तळायला गेलं की या चकल्या तेलामध्ये सुटतात किंवा त्या विरघळतात. त्यामुळे इथे तेलाचं प्रमाण देखील परफेक्ट असायला हवं. आता हे तेल या पिठाला मी व्यवस्थित चोळून घेत आहे. अशा प्रकारे हे तेल पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं. असं केल्यानं काय होतं, आपल्या चकल्या खुसखुशीत आणि कुरकुरीत बनण्यास मदत होते. आणि तेल या पिठाला व्यवस्थित लावून घेतल्यानंतर या पिठाची अशी मूठ वळून पाहायची. अशा पद्धतीने ही मूठ वळली की आपलं समजायचं मोहनाचं प्रमाण इथे परफेक्ट आहे. आता हे पीठ मळण्यासाठी इथे मी थोड्याशा प्रमाणात पाणी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो हे चकल्याचं पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे पाणी तुम्ही पाहिलेलं आहे, मी एकदाच न टाकता थोडं थोडं करून यामध्ये टाकणार आहे. आता हे पाणी गरम आहे त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता हे पीठ मळताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा, जेणेकरून या चकल्या कालांतराने नरम पडणार नाहीत. जर का हे पीठ गार पाण्याने मळायला गेला तर काय होईल, चकल्या तळल्यानंतर काही वेळ त्या कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील आणि कालांतराने त्या नरम पडतील. त्यामुळे काय करायचं आहे, आवर्जून हे पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे पाणी हलकंसं कोमट झाल्यानंतर इथे हाताच्या साहाय्याने मस्त या पिठाचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ मळून घेतल्यानंतर या पिठाचा तुम्ही गोळा पाहू शकता, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त सैलसर देखील नाही. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठाचा गोळा मळून घेतल्यानंतर हे पीठ किंवा हा गोळा तुम्हाला मुरण्यासाठी ठेवायचा नाही किंवा रेस्टला ठेवायचा नाही, लगेचच तुम्ही याच्या चकल्या बनवू शकता. आता एक साचा घेतलेला आहे, त्या साच्यामध्ये या पिठाचा गोळा अशा प्रकारे टाकायचा आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही या साच्यामध्ये हे पीठ भरताल ना तेव्हा काय करायचं आहे, हे पीठ साच्यामध्ये भरायच्या अगोदर हाताला थोडंसं गरम पाणी लावून हे पीठ हलकंसं परत थोडंसं मळून घ्यायचं आणि नंतरच हा पिठाचा गोळा या साच्यामध्ये भरून चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण लगेचच चकल्या बनवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता या चकल्या बनवताना या चकलीची तार कुठेही तुटलेली नाही, अगदी सहजतेनं गोल गरगरीत काटेरी आपल्या या चकल्या बनत आहेत. जर हे पीठ तुम्ही गार पाण्यानं मळलं तर काय होईल, चकल्या बनवताना याची तार तुटेल. तर पहा, यासाठी इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे ही ट्रिक महत्त्वाची आहे. अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुम्ही या चकल्या बनवू शकता आणि बनवायला देखील खूपच सोपे आहेत आणि तुम्हाला जास्त काही घाट घालावा लागत नाही, म्हणजे तुम्हाला इथे भाजणी वगैरे काहीच करावी लागत नाही. पहा, अगदी सहजतेनं आपल्या गोल गरगरीत काटेरी इथे चकल्या तयार झालेल्या आहेत. chakli बनवल्यानंतर जे शेवटचं टोक आहे ना ते थोडंसं आतमध्ये दाबायचं, जेणेकरून काय होतं, आपण chakli तळायला गेल्यानंतर ही chakli तेलामध्ये सुटणार नाही. आता सारख्याच पद्धतीने उर्वरित पिठाच्या चकल्या मी मस्त अशा बनवून घेणार आहे.
इकडे चकल्या बनेपर्यंत इकडे तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. आता तेल अगोदरच कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही, मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अगोदरच हे तेल कडकडीत असं गरम करून घेतलं तर या चकल्या तेलामध्ये सोडताच याचा रंग बाहेरून लाल होईल आणि त्या आतमध्ये कच्च्याच राहतील. त्याच्यामुळे काय करायचं आहे, मध्यम आचेवरच हे तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं आणि नंतरच या तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि तेलामध्ये या चकल्या सोडल्यानंतर साधारण अगोदरची एक ते दोन मिनिटे या चकल्यांना अजिबात हात लावायचा नाही. साधारण या चकल्या तेलामध्ये टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटांनी याची बाजू बदलून घ्यायची आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत या चकल्या मध्यम आचेवर मस्त अशा तळून घ्यायच्या. या चकल्या मस्त अशा तळून झाल्यानंतर त्या आपोआपच बुडाशी जाऊन बसतात आणि तेलावरचे हलकेसे बुडबुडे कमी होतात, तेव्हा समजायचे की आपली chakli परफेक्ट अशी तळली गेली आहे आणि लगेचच या तेलाच्या बाहेर राहिलेल्या उर्वरित चकल्या देखील सारख्याच पद्धतीने सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या.
बाहेर काढून घ्यायच्या.
या चकल्या अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये बनवून तयार होतात. तुम्हाला इथे कोणताही घाट किंवा फापट पसारा घालावा लागत नाही. तर पहा इथे सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी गोल गरगरीत खुसखुशीत आणि काटेरी चकल्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. पोह्यांची chakli करायला देखील सोपी आहे. यासाठी आधी भाजणी वगैरे काही तयारी करावी लागत नाही. मधल्या वेळेत खायला किंवा मुलांना खाऊच्या डब्यात देण्यासाठी तुम्ही ही chakli करू शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.